नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. जळगाव बाजार समिती जातलाल आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार चारशे साठ, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली आवक एकशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाच रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोल्ड आवक एकशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे चाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात चाफा आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे चाळीस, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार तीनशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे सत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक चारशे तीन क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे तीस, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक आठशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा आवक एकशे चार क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक तीनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार ऐंशी आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक एकशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे ऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे चाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार आठशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे सत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल आवक एकशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार सातशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे शहात्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली आवक अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला जातनिहाय मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे आहे. भिवापूर बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर सात हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा सिंदखेड बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर पाच हजार पाचशे एक, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल कमीत कमी दर आठ हजार चारशे साठ, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात बोर्ड कमीत कमी दर पाच हजार चार तीनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे बत्तीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात जंबू कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर पाच हजार आठशे चाळीस, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर पाच हजार सहाशे तीस, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाच रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती तीस हजार सातशे तेरा क्विंटल आणि आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे अडतीस हजार नऊशे बासष्ट क्विंटल, म्हणजे इथे आठ हजार दोनशे एकोणपन्नास क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर पाचशे रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.